नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता झालेली आहे दुपार, मस्त ऊन आहे आज. आज पाऊस नाही आहे बाहेर, म्हणजे आता थोड्या वेळापूर्वी अंधार झाला होता, पण आता मात्र ऊन आहे चांगलंच आलेलं. आणि केसर गेलेली आहे कॉलेजला. आणि आज सकाळचा नाश्ता चपाती आणि चण्याची उसळ खाल्लेली आहे. तर आजपासून विचार केला, आजपासून मी डेली ब्लॉग्स बनवणार आहे, रोज प्रयत्न करणार आहे व्हिडिओ बनवण्याचा. आणि खरं तर म्हणजे सवय नाही आहे दररोज बनवण्याची, पण आजपासून मी प्रयत्न करणार आहे की मी डेली ब्लॉग्स टाकणार आहे. जे पण आपण दिवसभरात करतो त्याचंच आज मी त्याचंच मी आजपासून व्हिडिओ बनवणार आहे. आणि एक्सरसाइज तर माझी मी चालू ठेवणारच आहे, पण ती मी व्हिडिओमध्ये नाही दाखवणार आहे. आता मी माझी एक्सरसाइज मात्र मी डेली करत राहणार आहे. तर आता थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. केसर आले की केसरला पण तुम्हाला भे तुम्हाला भेटवेन. तर चला आता नंतर भेटते. बघा आज बाहेर मस्त ऊन आहे, बरं वाटतं आज ऊन आलं आहे तर. आता थोडा थोडा पाऊस कमी होत जाईल, मग आता थंडी येईल. थंडी मला खरं कोणता सीझन आवडतो मलाच समजत नाही. थंडी असं वाटतं आता की आता पाऊस आहे, मग पाऊस गेला का मस्त थंड वातावरण, थंडी येईल. आणि पावसात पण पाऊस जेव्हा येतो तेव्हा खूप मस्त थंड वाटतं आणि खरंच छान वाटतं जेव्हा पाऊस. पण ते आपण जेव्हा घरात असतो तेव्हा जास्त छान वाटतं. जेव्हा आपल्याला बाहेर जायचं असेल तेव्हा असं वाटतं की किती पाऊस पडतोय असं वाटतं. पण पावसा पाऊस आपल्याला पाहिजेच असतो. आणि त्याचप्रमाणे आता थंडी येणार आहे, मग थंडी आला का मग खूप थंडी वाजली की मग आपल्याला असं वाटतं अरे बापरे किती थंडी वाजते आहे. <laughs> गरमी आली का गरमी होते असं वाटतं अरे बापरे किती गरमी होते आहे ना. नक्की कोणता सीझन आपल्याला आवडतो? मला खरं तर मला पावसाळा पण आवडतो आणि थंडी पण आवडते. पण थंडी खूप जास्त पडली ना का मग असं वाटतं की आता गरमी यायला पाहिजे. केसर आलेली आहे आता कॉलेजमधून आणि आता केसरला सांगितलं थोडं चहा ठेव. थोडा थोडा आता केसरला चहा तरी बनवायला शिकवायला पाहिजे ना. म्हणजे ती बनवते चहा, छान बनवते. थोडा तर मग मला विचारत असते एवढं किती किती टाकू, किती ठेवू पाणी. तसंच हळूहळू शिकणार ना, बरोबर आहे ना. तर आता केसरने चहा ठेवलेला आहे आणि आता आम्ही चहा आणि बिस्किट, चहा कोणता आपला तर ब्लॅक टी, आम्ही ब्लॅक टीच पितो, आम्हाला ब्लॅक टीच आवडतो. तर तो आणि बिस्किट आम्ही आता खाऊन घेणार आहोत. आणि मध्ये मी विचार केला होता की आपण असं मक्याचा पोह्याचा चिवडा वगैरे बनवून ठेवूया. आणि मी मध्ये मी बनवला पण होता एकदा, पण त्याच्यानंतर मी अजून एकदा बनवलेला, त्याच्यानंतर मात्र मी नाही बनवला, कारण तो चिवडा आहे ना दोन तीन दिवसातच संपून जातो सारखा. त्याची टेस्ट चांगली लागते ना, कुरकुरे तर असं वाटतं कुरकुरे खातोय आपण, है ना.
हा, तेच तशीच आहे.
त्याच्यामुळे ते तीन चार दिवसातच तो चिवडा आपण बनवतो, आठवड्याभरासाठी पण नाही होत तो चिवडा. आपण बनवतो आठवड्याभरासाठी, पण तो दोन चार दिवसातच तो संपून जातो. म्हणजे ही नाही, मी सुद्धा खाते खरं तर. <laughs> खूप टेस्टी लागतो ना तो चिवडा, म्हणून मी म्हटलं नको बाबा तो चिवडा नको बनवायला, मग जास्त ते खाणं होतं मग.
हा. हम्म.
त्याच्यामुळे मी एकदा म्हणजे तुम्हाला मी दाखवला होता बघा व्हिडिओ, तेव्हा एकदा बनवला आणि त्याच्यानंतर अजून एकदा बनवला होता, बस तेवढंच. त्याच्यानंतर नाही म्हटलं नाही बनवायचा तो चिवडा. <laughs> दिवाळी वगैरे येते तेव्हा ठीक आहे बनवला तर, कारण तेव्हा तर काय ना काय खातच असतात सगळे, त्यांना घरी असतात मुलं वगैरे, त्याच्यामुळे बनवतात. पण आता म्हटलं आता तरी म्हटलं आपण नाही बनवत. चहा बिस्किट बरी आपली, जी बिस्किट काय आपण थोडेसेच खातो, जास्त खात नाही ना चहाबरोबर, त्याच्यामुळे तेच बरं आहे आपलं.
हम्म.
<laughs> त्याच्यामुळे आता चहा बिस्किट खाणार आहोत, है ना.
हम्म.
आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि आज जेवणासाठी मी बनवलं आहे भात. रोज डाळ, मला आज जरा असं वाटतं काहीतरी चेंज करूया, आज डाळ भात न खाता भात बनवला आहे आणि वांगा आणि बटाट्याचं सार बनवलेलं आहे आणि त्याच्यासोबत चण्याच्या पिठाची पोळी बनवलेली आहे. हे आजचं जेवण आहे. आणि आज संध्याकाळी चहा पिऊन झाल्याच्या नंतर मी माझी एक्सरसाइज पण केलेली आहे, कारण मी ठरवलंच आहे मला डेली करायचीच आहे, तर ती पण केलेली आहे. आणि जाऊन आम्ही आमची दुसरी जी सोसायटी आहे तिथे जाऊन पूजा होती, तिथे पायावर पडून आलो, दर्शन घेऊन आलो. आणि अशा प्रकारे आजचा दिवस मस्त छान एन्जॉय केलेला आहे. बाकी तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much, bye, good night.